माझ्यासोबत आता कोणीच नीट नाही वागत, कोणीच नीट नाही वागत माझ्यासोबत. सर्व मला नसनस करतात. माझी मम्मी किती मा- माझा लाड करत होती, किती मला माझ्यावर प्रेम करत होती आणि ती पण आता माझ्यावर भडकायला लागली. नकोशी झाली मी तिला. हीच आहे माझी रूम लग्नाच्या अगोदरची. ते सर्व आठवणी आहेत माझ्या. हे सड खेळणे आणि हे सर्व सर्व बुक्स आणि ही सर्व पेंटिंग, ही सर्व माझ्या चॉईसची होती. मला पिंक कलर खूप आवडत होता ना, म्हणून सर्व पिंक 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 केलं होतं पप्पांनी माझ्यासाठी. हे सगळं सोडून मी प्रतीकच्या घरी गेली, पण प्रतीकने पण मला बघ कसं के बघा कसं केलं. हं, त्याच्या मायबाप त्याला जवळ झाले आणि बायको लांब, आणि मायबापाले आता मी पण जवळ दूर झाली. त्यांची सून त्यांना जवळची वाटते. हं, मला कोणीच नाही आहे काय, कोणीच नाही आहे का मला? हे सर्व पाहून तर मला गाणं आठवलं. बचपन के ओ खेल खिलौने छोड़ के तू जाएगी, ओ राजा रानी की कहानी याद बहुत आएगी.
खरंच पण मला पण खूपच खराब वाटून राहिलं अं, ताईला असा त्रास देताना. अं, अं, एवढी कठोर नाही आहे ताई मी, पण मी तरी काय करू? मी जर अशी नाही वागली तर या जा यांच्या घरी जातीलच नाही. यांना यांचं चांगलं वाईट कधी समजणार? म्हणून मला कठोर वागावं लागून राहिलं. मी तरी एक स्त्रीच आहे ना, एका स्त्रीचं मन मी जाणते. खरंच आईवडिलांचं घर सोडून आल्यानंतर किती दुःख होते हे मी पण जाणते. मी पण माझ्या मम्मी पप्पाचं घर सोडून आली नाही इथे, पण मी इथे आली ना तुमच्या घरात, तुमच्या घराच्या वातावरणात मी स्वतःला ॲडजस्ट केलं ताई. पण तुम्ही <coughs> तुम्ही तुमच्या घरातलं वातावरण ॲडजस्ट नाही करू शकले, तुम्ही तुमच्या सासू सासऱ्यांचं मन नाही जिंकू शकल्या, म्हणून मला असं वागावं लागून राहिलं. सॉरी ताई, माफ करा मला. पण मला इतकं इमोशनल होऊन नाही चालणार ना, थोडंसं कठोरच व्हावं लागेल मला. मी इमोशनल झाली तर यांना या- यांना कसं काय समजल चांगलं वाईट? हम्म, मस्त बसल्या म्हटलं तुम्ही इथे. हां, मस्त हातावर हात देऊन मस्त बसल्या. हं? कामं कोण करेल? किती कामं पडलेले आहेत तिथे.
आ अ, वहिनी तू का? अ, काय वहिनी?
काय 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 काय? हं? तुमची आई भांडे घासून राहिली तर तुम्ही पोछा लावा घरामध्ये. किती घर घाणेरडं झालं.
मी आणि पोछा?
हो, तूच तूच पोछा लावशील घरामध्ये, समजलं ना? आणि हो, सर्व घरामध्ये पोछा लाव. माझी बेडरूम, आईंची bedroom, store room, kitchen, hall, guest room आणि तुझी पण बेडरूम, समजलं ना? पोर्च, बाल्कनी, सर्व घर क्लीन झालं पाहिजे.
वहिनी, पण मी आजपर्यंत पण पोछा नाही लावला कधी. मला पोछा लावता येत नाही, मला येत नाही पोछा लावता.
काय येते मग तुला? नुसतं खाता येते आणि बसता येते का? हं? पोछा लावता येत नाही म्हणे. एवढी मोठी झाली ना घोडी, पोछा लावता येत नाही तुला? उठ जा, पोछा लाव.
मी का करू पण अशी कामं? मी मी कधीच माझ्या नवऱ्याच्या घरी अशी कामं केले नाही. माझ्या नवऱ्याच्या घरी म- म- सर्व कामाला म्हटलं बाई आहे म्हटलं, मग मेड आहे, सर्व कामाला मेड आहे. मी मी अशी कामं करत नाही.
ते तुझ्या नवऱ्याच्या घरी फालतूची लाड, इथे नाही, इथे चालणार नाही म्हटलं, समजलं ना? उठ जा, पोछा लाव.
बरं वहिनी, ठीक आहे.
हं, आता कसं?
मला म्हणते कशी पोछा लाव म्हणते. मला माझ्या नवऱ्याच्या घरी कधीच असे कामं करावं लागले नाही. मी असे कामं कधीच नाही केले. एक वेळ तर मला आठवते ना, अ, त्या पोछा जुन्या भांड्यावाल्या मावशी आल्या नव्हत्या, तर मी सहजच प्रतीकला म्हटलं, प्रतीक मी पोछा लावू का रे? तर प्रतीक मला कसा म्हणते माहीत आहे, गायत्री तुझे किती नाजूक हात आहेत ग, राहू दे, मावशी उद्या आल्या की लावून घेतील, एका दिवसाने काय बिघडते. मी तरी म्हटलं त्याला की नाही ना प्रतीक, मला आवडत नाही घाणेरडं घर. तर तू म्हणते कसा, राहू दे गायू, मी लावतो पोछा. इतका माझा नवरा चांगला होता, मी खरंच त्याची किंमत नाही समजू शकली. खरंच मी खूप चुकी केली का त्याला सोडून? त्याचं काहीच तर म्हणणं नव्हतं. मीच त्याच्या आई बाबांना छळलं, त्याचे आई बाबा पण चांगले होते, मीच चुकी केली. मला माणसांची पारखच नाही आहे मुळी. आता मला इथे किती कामं सांगते ही माझी वहिनी. आता कशी मी चुपचाप करून राहिली.
गायत्री, किती वेळ? लवकर ये.
हो हो, आली आली. हा, झाला पोछा झाला. अरे बापरे, झाला मारून झाला पोछा. किती कंबर दुखत आहे माझी, किती हात दुखत आहे माझे. किती मोठं घर आहे हे, आज समजलं मला एवढं मोठं घर आहे.
गायत्री, काय उभी आहे ठम्यासारखी? हां, पोछा मार ना, मार ना पोछा मार ना घराला, घराला पोछा मार ना. तुला सांगितलं नाही घराला पोछा मार म्हणून, स्वच्छ कर म्हणून? घर क्लीन झालं पाहिजे, एकदम क्लीन स्वच्छ. तुझा चेहरा पण दिसला पाहिजे त्या टाईल्समध्ये, एवढं स्वच्छ कर त्या घराला.
वहिनी, मी मारला वहिनी, मी पोछा मारला घराला, आताच मारला मी घराला. खूप थकून गेली वहिनी मी, खूप भूक लागली मला आता, खूप भूक लागली मला. किती मोठं घर आहे हे आज माहीत पडलं मला. बापरे, खूप भूक लागली मला. हा, या घराला पोछा मारून तर एक्सरसाइज गरजच नाही राहिली आता. एक्सरसाइज झाली माझी, भरपूर एक्सरसाइज झाली, भरपूर व्यायाम झाला. आता खूप भूक लागली वहिनी. वहिनी, पोछा मारला मी घराला.
काय हा पोछा आहे? पोछा आहे हा? शी, किती घाणेरडं वाटून राहिलं. हा पोछा पण चांगला मारता येत नाही तुला. आणि तो पोछा धुतला पण नाही, तसाच तसाच फिरवला वाटते. एकच पोछा डुबवला पाण्यात आणि पूर्ण घरात फिरवला की काय? पूर्ण वास येऊन राहिला, खराब खराब वास येऊन राहिला पूर्ण घरामध्ये. तुला पोछा पण मारता येत नाही चांगला? डबल पोछा मार.
हा वहिनी, आता नाही होत माझ्या आता खरंच होत नाही. मी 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 तुम्हाला खरं सांगते वहिनी, म- आईची शपथ, मम्मीची शपथ वहिनी, मी मी स्वच्छ पोछा मारला, आता होत नाही माझ्या वहिनी. हा, कोणाच्या जन्माचा बदला घेऊन राहिली माझ्याकडून काय माहिती. वहिनी, खूप थकली वहिनी मी.
थकली थकली म्हणजे काय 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 अं, शेतात काम केलं का तू? कुठं कुंदा खाणला एवढा थकली थकली करून राहिली? चार टाईम खदडते ना. हा, खदडते कशी? चल डबल पोछा मार. घाणेरडी कुणीकडची, आळशी नुसतं आळशी आळशीपणा करत राहते. नुसतं खायची आणि बसची सवय पडली तुला.
हा, नाही ना वहिनी, न- मी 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 पहिले जेवण करते, हं, मग मग परत काम करेल. काय झालं बघ गायत्री, काय झालं?
आई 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 आई, खूप भूक लागली मला, खूप भूक लागली आई. काय केलं स्वयंपाक, काय केला? हं, आई किती मोठं घर आहे हे. पोछा मारून थकली आई मी. बघ माझ्या हात पण किती सुजले. काय मारत बसली पोछ्यान घ्यायच्या? काय मारत बसली? हं? काय गरज नव्हती पोछा मारायची तुझी.
कायले मारत बसली म्हणजे? हां, हे बघा, पोरला असं उलटं पुलटं शिकवू नका म्हटलं. हां, असं उलटं पुलटं शिकवून तुम्ही तिचं घर तोडलं. आता का माहेरी पण हकलपट्टी करायची आहे काय तिची? हे पहा सासूबाई, कान उघडून ऐकून घ्या. या घरात जर राहायचं असेल ना तर दोघी मालिकींले कामं करावं लागतील, नाहीतर मग माहीतच आहे तुम्हाला.
हे पाय हं? स्मिता, मी करून राहिली ना कामं, मी कामं करून राहिली. त्या ज्याला दहाच्या धाकानं मी कामं करून राहिली. हां, माझ्या पोरीला काय कामं सांगून राहिली? पाहुणे आहे ना ती, या घरात पाहुणे आहे ना.
<laughs> मला ना सासूबाई तुमच्यावर हसायलाच येते. पा, पाहुणीन तुमची पोरगी नाही आहे, ती आता परमनंटली इथे राहायला आली. पाहुणीन कधी होती माहिती आहे का ती? ज्यावेळेस ती तिच्या नवऱ्याच्या घरून इथे येत होती दोन दिवसासाठी, तेव्हा ती पाहुणीन होती. आता थोडी ना ती पाहुणी नाही. आता तर आपल्या आपल्या उरावर मिरी वाटायला आली ती तुमची पोरगी. समजलं ना तुम्हाला? आता तिला घरातले कामं करावंच लागतील. आणि हो, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे मला. रामू काकाला मी आता परमनंट कामावरून काढून टाकलं.
काय काय बोलली तू? काय बोलली तू? कोणाला विचारून काढलं त्या? कोणाला विचारून काढलं त्या रामू काकाला कामावरून? कोणाला विचारून काढलं?
कोणाला कशाला विचारायला लागते? हां, तुम्ही दोघे आहे ना आता, ते दोघे मायलेकी आहे ना कामं करायला, मग करा की तुम्ही दोघे मिळून मिळून कामं आता घरातले. मग कशाला नोकर पाहिजे? फुकटचे नोकर असले घरात म्हणजे कशाला पगार द्यायचा नोकरांना?
काय बोलली तू? काय बोलली? आम्ही तुला कामाला दिसतो? कामाला दिसतो आम्ही तुला?
नाहीतर काय, कोणते काम आहेत तुम्हाला? खाणे आणि बसणे तर आहे, मग करा की कामं दोघे मिळून.
थांबव तू, थांब तू, त्याला मजा आली, मजा आली तू आता थांब तू फक्त आता.
सासूबाई, मी थांबलेलीच आहे, मी थांबलेलीच आहे, पळत नाही आहे मी कुठे. काय करणार काय तुम्ही?
आई प्लीज भांडू नको ना आई, भांडू नको ना, मला खूप भूक लागली जोरात आई. आई, चाल नाही. हो चाल चाल हा चाल, जेवण कर. स्वयंपाक केला मी, स्वयंपाक केला, जेव चाल. हो चाल आई, चाल लवकर चाल. ए, ए, काय आणलंय? भाकर भाजी नको मला. हे काय केला स्वयंपाक तू? मी आता लय मोठा स्वयंपाक केला, हिनं सगळं घेऊन घेतलं ताटात. अं, हे शिरा कालचा स्वयंपाक आहे शिरा, हा दिला ती आम्हाला. कालचं कालचं वाढलं आम्हाला. स्मिता, ते कालचं वाढलं आम्हाला.
हो, कालचं वाढलं तुम्हाला, समजलं का? अन्नाची नासाडी नाही करत मी. अन्न हे परब्रह्म आहे म्हटलं. अन्न का फेकून देऊ का मग? एवढं एक्स्ट्रा कशाला केलं? त्याला खा मुकडान दोघी माहिती की. शिळं म्हणजे काय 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 आठ दिवसा पहिलेच आहे का ते? कालचंच काय काय होते खाल्लं तर?
आम्ही कोण खाऊ पण शिळा? तू खाय ना शिळा, आम्ही कोण खाऊ? आम्ही एवढं, आमची एवढी कमाई आहे, आमच्याकडे घरदार आहे, आमची एवढी प्रॉपर्टी आहे, तू आम्हाला शिळं खाऊ घालतो? शिळं खाऊ घालतो आम्हाला? मला नाही खायचं शिळं, मी नाही खात.
का बरं ग? तू तर तुझ्या सासू सासऱ्यांना शिळच खाऊ घालत होती. त्यांची तर प्रॉपर्टी कमावलेली आहे, त्यांचं तर घरदार आहे, त्यांच्या तर मुलाची कमाई आहे, त्यांची पण आहे, त्यांना शिळं खाऊ घातलं तू. आणि तू का बरं खात नाही आता इथं आली तर? चल मुकाट्यानं जेवते. जेवायचं असेल तर हेच आहे, नाहीतर हो आपल्या आपापल्या घरी.
मम्मी बघ ना, मम्मी, वहिनी कशी करते बघ ना. मी नाही खात ते शिरा, मला नाही खायचं. खायचं असेल तर खाय, मला खाऊ दे. सकाळपासून भूक लागली मला, कामं करून थकली मी. सगळं त्याच्यानं झालं, हे सगळं त्याच्यानं झालं. तू तू येऊन नसती पडली आमच्या हुडावर, झालं नसतं हे सगळं. सगळं त्याच्यानं झालं. तुला काय झालं होतं नवऱ्याच्या घरी जायला? तुला कोणी चिमटी तोड राहिले तुम्ही तिथं? चालली आली इथे, एवढं काही म्हटलं, चालली येते इथे वाटच. मम्मी, तू ओरडते मला. मम्मी, तू ओरडते. समुद्रात तू बोलते. मम्मी, ओरडते मला. वरडू नाही तर काय करू? हा, काय करू वरडू नाही तर? सगळं त्याच्यानं झालं म्हटलं. चांगली महाराणी मला जीवन जगू राहिली होती म्हटलं मी. मोल करून करून ठेवलं म्हटलं अस्मितांना माहिती तू आल्यापासून.
आता गंगा जमुना रडू नको, एवढ्या रडू गंगा जमुना एवढ्या टाकू नको म्हटलं. भरल्या ताटावर, भरल्या घरात जेव फुकट आहे ना.
खरंच व माय, खरंच यासारखी सून दुश्मनारी नाही भेटू बापा.
हम्म, दुश्मनाला नाही भेटतो पण तुम्हाला जरूर भेटो. डबल पूर्ण पुन्हा याच जन्मात मी तुम्हाला सून म्हणून भेटली पाहिजे.